नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या आवडीच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Dhanashree Driving School Sangli. काय झालं, दिसत नाही आहे का तुम्हाला? एकच सेकंद थांबा. आता बघा, दिसतंय व्यवस्थित? आत्ता जो प्रॉब्लेम तुम्हाला आला ना, हाच प्रॉब्लेम तुम्हाला ड्रायव्हिंग करताना येऊ नये. म्हणजे काय, तसं तर आपण दिवसा तर एक नंबर ड्रायव्हिंग करू शकतोय, पण आपला प्रॉब्लेम येतो तो नेमका नाईट ड्रायव्हिंगच्या वेळी. तो प्रॉब्लेम येऊ नये म्हणून हा सगळा खटाटोप. आजचा व्हिडिओ आहे तो नेमका त्याचसाठी आहे. ओके, तर आज आपण शिकणार आहे नाईट ड्रायव्हिंग करण्याची योग्य पद्धत. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी येतात, फॉग लाईट म्हणजे काय, अप्पर डिप्पर म्हणजे काय, पास अँड लाईट म्हणजे काय, किंवा ह्या सगळ्या गोष्टी करत असताना केबिन लाईट ऑन कधी ठेवावी, ऑफ कधी ठेवावी, स्टेपनी कुठं असते, तिचा उपयोग काय, वायपरचं पाणी, ह्या सगळ्या गोष्टी आज आपण इथं शिकणार आहे. सुरुवात करूया मग, चला. तर मित्रांनो, सगळ्यात पहिली गोष्ट ध्यानात ठेवा की नाईट ड्रायव्हिंग शक्यतो टाळावं. मी काय म्हणतोय नीट समजून घ्या. नाईट ड्रायव्हिंग शक्यतो टाळावं. जर प्रसंगच आला तर साधारण रात्री 2 ते 4 ही वेळ तर नक्कीच टाळावी, कारण ती साखर झोपेची वेळ आहे. कंटेनर वगैरे मोठमोठ्या हायवेवरनं चाललेले असतात, त्यासाठी शक्यतो नाईट ड्रायव्हिंग आपल्याला करायचंच नाही आहे. त्यातही जर प्रसंग पडला तर तुम्हाला करायचं आहे तर ते कशा पद्धतीने करायचं आहे या गोष्टी आज आपण इथं शिकणार आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने दोन महत्त्वाच्या पहिल्या गोष्टी लक्षात ठेवा. त्या म्हणजे गाडी चालू करण्यापूर्वी एक गोष्ट करायची आहे आपल्याला, स्टेपनी चेक करायची आहे, आणि दुसरी गोष्ट करायची आहे वायपरमधलं पाणी एकदा चेक करायचं आहे आपल्याला. कारण एकदा का तुमची गाडी स्टार्ट झाली की ह्या दोन गोष्टी तुम्हाला चेक करणं अवघड होतं. गाडीचं कुठलंही चाक जर पंक्चर झालं आणि आपली स्टेपनीमध्ये जर हवा नसेल किंवा स्टेपनीसुद्धा पंक्चर असेल, असा प्रसंग तुमच्यावर येऊ नये यासाठी पहिलं काम करायचं आपल्याला स्टेपनी चेक करायची आहे. तर ती कशी करायची असते, सगळ्यात पहिले यायचं इथं, हा दरवाजा ओपन करायचा. दरवाजा ओपन केल्यानंतर इथं बघा, तुम्हाला इथं दोन बटणं दिसतात बघा. एक आहे ते पेट्रोलचं आहे आणि दुसरं आहे ते डिक्कीचं आहे. हे डिक्कीचं जे बटन आहे ते वर वाढायचं, डिक्कीचं बटन वर वाढायचं. ओके, हे झालं आपलं पहिलं काम. आतलं अनलॉक केलेलं आहे आपण. त्यानंतर काय करायचं आहे, ही डिक्की ओपन करायची आहे. डिक्की ओपन झाल्यानंतर ह्याच्यामध्ये तुमच्या स्टेपनी असते, ती स्टेपनी घ्यायची, बाहेर काढायची नाही, काय गरज नाही आहे. पंचरवाला काय करतो, तिथूनच तुम्हाला हवा मारून देतो. ओके, हे झालं आपलं पहिलं काम. आता त्याच्यामध्ये दुसरं काम आपल्याला करायचं आहे, सेम तीच पोझिशन, डोर ओपन करायचं आहे. डोर ओपन केल्यानंतर इथं आहे बघा बोनेटचं लॉक, बरोबर आहे. ह्याच्यामध्ये दोन बोटं घालायची आहेत अशी. प्रत्येक गाडीला वेगवेगळ्या ठिकाणी असू शकतं बरं का, कंपनी वाईज. हे अनलॉक झालं. आता बाहेरच्या बाजूला हे काय करायचं आहे, परत एकदा दाखवतो बघा. दोन बोटं घालायचे आहेत आणि बाहेर वाढायचं आहे. हे झालं अनलॉक. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो सेंटर पॉईंट आहे, ठीक आहे, ह्याच्यामध्ये बोट घालायचं आहे. आता मी काय करतोय, राईट हँडचं मधलं बोट घालतोय आणि थोडंसं बोनेट वरती उचलतोय. ठीक आहे, इथं लॉक आहे बघा, हे दिसतंय लॉक तुम्हाला, हे ह्या हुकमध्ये लॉक झालेलं असते, हे अनलॉक केलं. त्याच्यानंतर हे बोनेटचं डोर वरती घ्यायचं आहे, हा बोनेट लॉक झाला. ओके, ह्याच्यानंतर वायपर इथं आहे बघा, हा दिसतोय तुम्हाला वायपर. हे वायपरचं टोपण उघडायचं आहे आणि ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आपल्याला. किती पाणी बसतं ह्याच्यामध्ये, तर साधारण एक 2 लिटरचं पाणी बसतंय. कुठलं पाणी घालायचं आहे, तर साधारण मिनरल वॉटर किंवा बिसलरी बॉटल जरी तुम्ही घातलात तरी चालतंय. साधारण एक 2 लिटर बॉटल ह्याच्यामध्ये बसते. हे कशासाठी घालायचं आहे पाणी, तर समजा काचेवरती धूळ वगैरे बसलेली असेल तर रात्रीच्या वेळी जर वायपर ऑन केला तुम्ही, एक तर तुमची विंडशील्ड ग्लास क्लिअर पाहिजे, क्लीन पाहिजे. ठीक आहे, त्यासाठी वायपरचं पाणी चेक करायचं आहे आपल्याला. हे झालं आपलं दुसरं काम. हेडलाईट कुठे आहे मित्रांनो, तर ही हेडलाईट आहे. ठीक आहे, तर हेडलाईट आपल्याला ऑन करायची आहे, कशी ती दाखवतो, ऑफ करायची ती पण कशी ती दाखवतो. हे जे हेडलाईटचा नॉब आहे, हा शेंडा, हा पुढे ढकलायचा आहे. हा झाला 1, हा झाला 2. ओके, हेडलाईट ऑन झालेली आहे. परत हा झाला ऑफ, हा झाला पूर्ण ऑफ. आता हे काय आहे, ही डीम लाईट आहे, ही फुल लाईट आहे, ही परत डीम लाईट ऑफ. ठीक आहे, हेडलाईट आता आपण बघितली डीम कुठली आणि फुल कुठली. आता सूर्यास्तापूर्वी अर्धा तास म्हणजे एक साधारण 5-5:30च्या दरम्यान तुम्हाला हेडलाईट ऑन करायची आहे, ती पण डीम लाईट, कारण ही डीम लाईट असते समोरच्या वाहनांना तुमचं वाहन दिसावं ह्यासाठी. आणि त्याच्यानंतर येते ती फुल लाईट. फुल लाईट कशासाठी, तर आपल्याला समोरचं वाहन दिसावं यासाठी. फुल लाईट कधी ऑन करायची आहे, पूर्ण अंधार पडल्यानंतर. ठीक आहे, आणि हेच पहाटेच्या वेळी काय करायचं आहे, ज्यावेळी साधारण उजेड पडायला लागतो त्यावेळी काय करायचं आहे आपल्याला, तर साधारण फुल लाईट ऑफ करायचे आणि डीम लाईटवर ठेवायचे आपल्याला. आणि साधारण पूर्ण उजेड पडला त्यानंतर डीम लाईट सुद्धा आपल्याला ऑफ करायचे आहे. ओके, ह्या गोष्टी लक्षात ठेवा हेडलाईटच्या बाबतीत. त्याच्यानंतरचा मुद्दा येतो मित्रांनो हॅझार्ड लाईट. आता नेमकी हॅझार्ड लाईट आहे काय, तिचा उपयोग काय असतो, ते कुठं असतं हे दाखवतो. हा डोअर ओपन केला आपण, हे गाडीत बसलो आपण, इथं तुम्हाला दिसते बघा हॅझार्ड लाईट. थोडीशी केबिन लाईट ऑन करतो मी, तुम्हाला स्पष्ट दिसेल. ही आहे हॅझार्ड लाईट, दिसते तुम्हाला, ही हॅझार्ड लाईट आहे, ही ऑन करतो आपण, बरोबर आहे. ही ऑन केल्यानंतर काय होतं, गाडीच्या चारी बाजूचे जे इंडिकेटर आहेत ते ऑन होतात. आता हॅझार्ड लाईट लावायची कधी आणि ऑफ कधी करायची, सगळ्यात पहिला हॅझार्ड लाईटचा उपयोग समजून घ्या. हॅझार्ड लाईट म्हणजे पार्किंग लाईट नव्हे. मी काय म्हटलं, हॅझार्ड लाईट म्हणजे पार्किंग लाईट नव्हे. आपण बऱ्याच वेळा काय करतो, रात्रीच्या वेळी हॅझार्ड लाईट ऑन करतो आणि बिस्किट पुडा आणायला जा, रस्त्यावरती आणखी काय आपलं काम असेल दुकानात तर रस्त्यावरती तशीच गाडी लावून आपण काय करतो, गाडी सोडून निघून जातो. तर हॅझार्ड लाईटचा उपयोग कधी असतो मित्रांनो, ज्यावेळी तुमच्या गाडीचा एखादा प्रॉब्लेम आला असेल, म्हणजे समजा गाडी बाय मिस्टेक तुमची पंक्चर झाली असेल किंवा गाडीचा काहीतरी प्रॉब्लेम आला असेल, तुमच्या बॅटरी उतरली असेल, रस्त्याच्या कडेला तुम्ही वाहन उभं करणार आहे, ज्यावेळी तुमच्या गाडीचा एखादा मेजर प्रॉब्लेम आला असेल त्याच वेळी तुम्हाला हेझार्ड लाईट ऑन करायची आहे. किंवा आपण बऱ्याच वेळा असं करतो बघा, पावसातून जाताना किंवा अगदी बोगद्यातून बोगदा क्रॉस करताना किंवा त्याच्या पलीकडे चढ चढताना किंवा हायवेवरती किंवा नवीन शिकताना आपण हेझार्ड लाईट ऑन ठेवतो. तर ह्या गोष्टी करायच्या नाही आहेत. हेझार्ड लाईटचा उपयोग फक्त वाहन तुमचं आजारी असेल, म्हणजे थोडक्यात मगाशी म्हटल्याप्रमाणे गाडीला काय प्रॉब्लेम आला असेल तुमच्या तरच हेझार्ड लाईट ऑन करायचे, अदरवाईज तुम्हाला हेझार्ड लाईट ऑफ ठेवायचे आहे. आता इंडिकेशन्स काय देऊ शकता हेझार्ड लाईटच्या ऐवजी तुम्ही, तर काय करायचं आहे, हेझार्ड लाईट ऑफ करायचे आपल्याला आणि फक्त इंडिकेटर द्यायचा आहे एका साईडचा. ठीक आहे, आता मी तुम्हाला दाखवतो हे अशा पद्धतीचा इंडिकेटर. आता आपण थांबलोय कुठल्या साईडला, लेफ्ट साईडला, सॉरी राईट साईडला थांबलोय आपण. तर काय करायचं आहे, लेफ्ट साईडचा इंडिकेटर ऑन ठेवायचा आहे आपल्याला. त्याने काय होईल, जी समोरून किंवा मागून येणारी वाहनं आहेत त्यांना स्पष्ट दिसेल तुमची गाडी थांबलेली आहे ती. ओके, आता बऱ्याच वेळा आपण हॉटेलमध्ये वगैरे जातो बघा डिनर करायला, त्यावेळी काय करतो आपण, रात्रीच्या वेळी गाडी बाहेरच्या बाजूला पार्क करतो. ठीक आहे ना, घरी असेल तर काय विषय नाही, पण बाहेर ज्यावेळी तुम्ही गाडी पार्क करता त्यावेळी आवर्जून एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की गाडी पार्क करताना चालू पथदिव्यांखाली, म्हणजे आता आपली गाडी कुठे आहे बघा, साधारण ह्या रस्त्यावरती सगळीकडे अंधार आहे, पण आपण गाडी अशा ठिकाणी लावलेली आहे की जिथं साधारण उजेड आहे. ठीक आहे ना, म्हणजे समोरून येणाऱ्या वाहनांना किंवा इथून जाणाऱ्या येणाऱ्या वाहनांना आपली गाडी स्पष्ट दिसते अशा ठिकाणी आपल्याला गाडी उभी करायची आहे. पूर्ण अंधारात जर उभी करायची असेल तर आपल्याला इंडिकेटर ऑन ठेवायचा आहे मगाशी सांगितल्याप्रमाणे, आणि शक्यतो ती गोष्ट टाळायची आपल्याला. ओके, आता एक महत्वाचा मुद्दा लक्षात ठेवायचा आहे मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही गाडी नाईट ड्रायव्हिंगसाठी बाहेर काढता, ओके ना, त्यावेळी हेडलाईट ऑन करतो आपण, बरोबर आहे, मगाशी सांगितल्याप्रमाणे, कारण त्याशिवाय आपल्याला समोर ते दिसणारच नाही. ज्यावेळी तुम्ही हेडलाईट ऑन करता, हेडलाईट ऑन करून कधी स्टार्टर मारायचं नाही. पहिला काय करायचं आहे, गाडीचं स्टार्टर मारायचं आहे, then headlight on करायचे. कायम लक्षात ठेवा, मी परत एकदा रिपीट करतो, पहिल्यांदा गाडीचं स्टार्टर मारायचं आहे, then headlight on करायचं आहे. पहिला स्टार्टर मारल्यानंतरच गाडीचे हेडलाईट ऑन करायचे तुम्हाला, मगच पुढे जायचं आहे. ओके, तर ही गोष्ट आठवणीनं ध्यानात ठेवा. आता त्याच्यानंतरचा मुद्दा आहे तो मित्रांनो अप्पर आणि डिप्पर. ठीक आहे, अप्पर म्हणजे काय आणि डिप्पर म्हणजे काय आणि ते कुठं वापरायचं असतं या तुम्हाला दाखवतो. तर ही आहे मित्रांनो हेडलाईट, मी ऑन करतो हेडलाईट. ओके, ही हेडलाईट मी ऑन केलेली आहे. आता ह्याच्यानंतर काय करायचं आहे, आहे अशी जर हेडलाईट मी पुढे ढकलली, हा इंडिकेटरचा पूर्ण नॉब, तर ही झाली अप्पर. ठीक आहे, आहे असा हा इंडिकेटरचा नॉब मागे घेतला, ही झाली डिप्पर. पुन्हा एकदा दाखवतो बघा, अप्पर डिप्पर. हेडलाईट ऑन आहे, हेडलाईट ऑन असताना जर मी आहे असा नॉब पुढे ढकलला, ही झाली अप्पर. हेडलाईट ऑन असताना आहे असा इंडिकेटरचा नॉब मागे घेतला, ही झाली डिप्पर. याचा उपयोग कुठं असतो सांगतो मित्रांनो तुम्हाला. आता या अप्पर आणि डिप्परचा उपयोग कुठं करायचा आहे, तर साधारण ज्यावेळी तुम्ही शहरातून रस्ता क्रॉस करत असता, शहरातून फिरत असता, त्यावेळी तुम्हाला वापरायचं आहे ते डिप्पर लाईट. ओके, आणि ज्यावेळी तुम्ही हायवेला जाता त्यावेळी वापरायचे अप्पर लाईट. अप्पर लाईट थोडक्यात कशासाठी असते की तुम्हाला लांबचं दिसावं यासाठी, साधारण 200 मीटर लांबचं दिसावं ह्यासाठी एक कंपनी दिलेली असते ती अप्पर लाईट. आणि साधारण जवळचं दिसावं, शहरात आपल्याला एवढं लांबचं बघायची काय गरज नाही आहे, ठीक आहे ना, शहरात तसे हेडलाईट वगैरे असतातच, सॉरी रस्त्यावरच्या लाईटा असतातच. त्यासाठी काय करायचं आहे, डिप्पर लाईट इथं आपल्याला यूज करायची आहे. ह्याचाच दुसरा एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, ज्यावेळी अप्पर हेडलाईट ऑन करून ज्यावेळी गाडी चालवत असता आणि समोरचा ज्यावेळी पासन लाईट मारतो त्यावेळी तुम्हाला ती अप्पर लाईट डिप्पर करायची आहे. कशासाठी? त्याच्या डोळ्यात फोकस जात असतो, ठीक आहे ना, त्याच्या गाडीवरती डायरेक्ट प्रकाश पडत असतो अप्परमुळे. आता तुम्ही बघितला त्याप्रमाणे डायरेक्ट त्याच्या गाडीच्या हेडलाईट विंडशील्डवरती प्रकाश जात होतो आणि त्याच्या डोळ्यात, आणि त्यामुळे ऍक्सिडेंट होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे जर त्यानं पासन लाईट दिली तर तुम्हाला काय करायचंय, आपली अप्पर लाईट डिप्पर करायची आहे. आता पासन लाईट म्हणजे काय असतं ते समजून घेऊया. तर ही आहे मित्रांनो हेडलाईट ऑन केलेली आहे मी. आता पासन लाईट कुठं असते आणि कशी वापरायची ते दाखवतो. ही आहे पासन लाईट. फक्त हा इंडिकेटरचं नाव आपल्याला काय करायचं आहे, मागं ढकलायचं आणि सोडून द्यायचं आहे. मगाशी आपण काय केलं, पुढे ढकललेलो, बरोबर ना. ही झाली अप्पर, ही झाली डिप्पर. आणि पासन लाईट कुठं आहे, आहे असं इंडिकेटरचं नाव आपल्याकडे वाढायचं आहे आणि सोडून द्यायचं आहे, ठीक आहे. हे करताना बघा तुम्ही इथं डिस्प्लेला बघा, एक निळी लाईट ऑन होते आणि ऑफ होते, ठीक आहे. म्हणजे काय आहे, पासन लाईट आपण दाखवत आहोत. ही झाली मित्रांनो पासन लाईट. ओके, आता याचा उपयोग कुठं करायचा आहे ते सांगतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ध्यानात ठेवा, जेव्हा समोरून एखादं वाहन येतं, ही पासन लाईट मित्रांनो तुम्ही दिवसा सुद्धा वापरू शकता बरं काय, त्याला हेडलाईट ऑन असायची गरज नाही आहे, ठीक आहे. पासन लाईट उपयोग होती फक्त डिप्पर मोडवरती, अप्पर मोडवरती ती यूज होत नाही, कारण अप्पर मोडवरती ॲक्च्युअलीमध्ये अप्पर लाईट लागलेली असते, त्यामुळे डिप्पर मोड असतानाच तुमची पासन लाईट यूज होती. ओके, आता पासन लाईट कधी उपयोगाला करायची आहे तुम्हाला, समोरून समजा एखादं वाहन येतंय आणि त्यानं अप्पर मोड ठेवलाय, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आता तुमच्या डोळ्यात फोकस जातोय, बरोबर आहे ना. आता तुम्ही त्याला सांगणं गरजेचं आहे की बाबा तुझी लाईट खाली कर, डिप्पर मोड ऑन कर. त्यासाठी काय करायचं आपल्याला, पासन लाईट समोरच्या वाहनाला दाखवायची आहे. कशा पद्धतीनं, आता सांगितल्याप्रमाणे ही पासन लाईट एकदा दाखवला की तो काय करेल, त्याच्या अप्पर लाईट डिप्पर करेल. आणि हीच गोष्ट दिवसा तुम्हाला जर वापरायची असेल तर काय करायचं आपल्याला, समजा तुम्ही ओव्हरटेक करत असाल, एखादा ट्रक चाललेला आहे आणि त्याला तुम्ही ओव्हरटेक करत आहात आणि समोरून एखादा वाहन येते त्याच वेळी, आणि त्या वाहनाला तुम्हाला सांगायचं की बाबा थांब, मला पहिल्यांदा ओव्हरटेक करू दे आणि मग तुझ्या रस्त्यानं तू कंटिन्यू कर. तर ह्यावेळी सुद्धा आपण पासन लाईटचा उपयोग करू शकतो. समजा तुम्ही त्याला एकदा पासन लाईट दाखवली, पासन लाईट दाखवणं म्हणजे काय, हेडलाईट ऑन होते आणि ऑफ होते, ठीक आहे ना. पासन लाईट केल्यानंतर काय होती, हेडलाईट ऑन होती आणि ऑफ होती. हे केल्यानंतर समोरच्यानं समजा परत तुम्हाला तीच पासन लाईट परत दाखवली, ओके ना, त्याचा रिप्लाय काय दिला, त्यानं रस्ता न देता त्यानं परत एकदा पासन लाईट दाखवला, म्हणजे त्याची हेडलाईट ऑन झाली आणि ऑफ झाली, तर समजून जायचं तो आपल्याला रस्ता देऊ शकत नाही. ह्यासाठी तुम्ही तिसऱ्यांदा पासन लाईट दाखवायची नाही, नाहीतर दोघांचाही पेपरात पहिल्या पानावरती फोटो येईल, ठीक आहे ना. त्यासाठी ही गोष्ट करायची नाही आहे. एकदा का त्यांना पासन लाईट दाखवली, आपण दाखवल्यानंतर रिप्लाय म्हणून त्यांना पासन लाईट दाखवली तर आपण ओव्हरटेक करायच्या भानगडीत पडायचं नाही, थोडंसं थांबायचं, 10 सेकंद वेट करायचं, ठीक आहे ना, आणि त्यानंतर ओव्हरटेक कंप्लीट करायचं आहे. ओके, तर पासन लाईटचा दुसरा एक मित्रांनो उपयोग आहे तो असा की रात्रीच्या वेळी बऱ्याच वेळा मॅक्झिमम हॉर्न वाजवायचा नाही आहे. म्हणजे काय म्हणतोय समजून घ्या, हॉर्न वाजवायचाच नाही आहे का, तर अशी अजिबात नाही आहे. RTO सांगितलं का असं, असंही अजिबात नाही आहे.
हॉर्नचा वापर रात्रीच्या वेळी कमीत कमी करायचा आहे. म्हणजे समजा तुम्ही गल्लीबोळातनं चाललाय किंवा आपल्या घरी चाललाय आता, आणि घरात बऱ्याच वेळा काय असते, रात्रीच्या वेळी शांतता असते, आमच्याकडे तर असते, तुमच्याकडे ठीक आहे ना, तर रात्रीच्या वेळी शांतता असते. अशा प्रसंगात काय करायचं आहे, तर पासिंग लाईटचा उपयोग करायचा आहे. समजा मी आता टर्न घेणार आहे, राईट टर्न घेणार आहे किंवा लेफ्ट टर्न घेणार आहे, अशा वेळी आपण दिवसा काय करतो, हॉर्न देतो ना. एखादं वाहन दिसत नसेल आपल्याला आणि अचानक समोर येऊ नये म्हणून आपण काय करतो, हॉर्न देतो. तर त्याच्याऐवजी काय करायचं आहे, पासिंग लाईटचा उपयोग करायचा आहे. म्हणजे पासिंग लाईट दाखवला तुम्ही की समोर फोकस पडतो, शांत होतो, फोकस पडतो, शांत होतो. म्हणजे येणाऱ्या वाहनाला कळतं की समोरून वाहन येत आहे, तो सुद्धा पासिंग लाईट दाखवतोच. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने ह्या पासिंग लाईटचा हॉर्नच्या ऐवजी सुद्धा तुम्ही उपयोग करू शकता, फक्त रात्रीच्या वेळी. तर लास्ट पॉईंट येतो मित्रांनो, ज्यावेळी रस्त्यावरून आपण वाहन चालवतो त्यावेळी बऱ्याच वेळा नवीन शिकताना आपल्याला हा प्रॉब्लेम येतो बघा, की समोरून फोकस पडतो डोळ्यात. म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे मी तुम्हाला तो पासिंग लाईट दाखवतो किंवा अप्पर मोडवरती गाडी चालवत असतो, त्यावेळी बऱ्याच वेळा आपल्याला काय होतं की आपण त्याला समजावून सांगू शकत नाही ना की बाबा अप्पर मोडवर चालवू नकोस. दोन वेळा त्याला पासिंग लाईट दिली आपण, तरी पण त्याला जर डिप्पर मोड करता येत नसेल किंवा Dhanashree Driving Schoolमध्ये तो शिकलेला नसेल असं समजून चालायचं आपण. आणि आपल्याला काय करायचं आहे, यावेळी रस्त्याची कड बघायची आहे. ठीक आहे, आता लेफ्ट साईडला तुम्ही बघा, एक अंदाज येतोय का बघा तुम्हाला रस्त्याचा. आपण लेफ्ट साईडने घ्यायला लागलोय बघा गाडी, एक कड दिसते का तुम्हाला? हा, तर ह्या पद्धतीने आपल्याला गाडी चालवायची आहे जेणेकरून आपलं वाहन सुरक्षित त्या पॉईंटवरून बाहेर निघेल. ठीक आहे, तो काय आपल्याला आयुष्यभर असा भेटणार नाही ना समोर, शेवटी आपल्याला काय करायचं आहे, आपलं काम करत राहायचं आहे. तर मित्रांनो हा होता, सॉरी ओके, तर मित्रांनो हा होता नाईट ड्रायव्हिंग स्कूलचा व्हिडिओ. म्हणजे काय, नाईट ड्रायव्हिंग कशा पद्धतीनं करायचं. ह्यामध्ये तुम्हाला बऱ्याच गोष्टी जर समजल्या नसतील, वैयक्तिक मला विचारलं तरी चालतंय. आपल्या ड्रायव्हिंग स्कूलला ह्यासाठी नक्की ॲडमिशन घेऊ शकता तुम्ही. आणि ह्याच्याही पलीकडे जाऊन जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याहून महत्त्वाची गोष्ट, ह्या गोष्टी जर आपल्या मित्राला समजल्या तर रस्त्यावरचे बरेच अपघात आपण कमी करू शकतो. त्यासाठी आपण थोडासा हातभार नक्की लावू शकतो. धन्यवाद.